नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या More Sir Academy ह्या यूट्यूब चॅनलवरती. तर चला मित्रांनो, आपला आवाज आणि पिक्चर क्वालिटी व्यवस्थित दिसत आहे का एकदा कमेंट्स करून नक्की सांगायचे. चला, आवाज येतोय मित्रांनो आणि पिक्चर क्वालिटी व्यवस्थित दिसत असेल तर एकदा कमेंट्स करून सांगा मित्रांनो. ओके, पहा आपण आज पोलीस भरती इतिहासाची महत्त्वपूर्ण प्रश्न भाग दोन हा सेशन अभ्यासणार आहोत. काल ज्या विद्यार्थ्यांनी सेशन पाहिला नसेल त्यांनी डिस्क्रिप्शनला जाऊन तो पाहू शकतात. काल आपण महत्त्वपूर्ण प्रश्न भाग एक चा सेशन कंप्लीट केलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, पहा कमेंट्स करून सांगा मित्रांनो, आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का? ओके ओके, ऑल क्लिअर. तर पहा मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या आजच्या प्रश्नांना. पहा प्रश्न क्रमांक एक, प्राचीन संस्कृत महाकाव्य. मित्रांनो, महाभारताचे लेखक कोणते कवी आहे आपल्याला सांगायचे. जे प्राचीन महाकाव्य आहे महाभारत याचे लेखक कोणते कवी आहे ते कमेंट्स करून सांगा. ऑप्शन आहेत आपल्याजवळ वाल्मिकी, व्यास, कालिदास आणि तुलसीदास. भंडारा पोलीस भरती दोन हजार पंचवीस त्या चोवीस आणि त्याच पाच पेक्षा अधिक वेळा हा विचारला गेलेला प्रश्न आहे मित्रांनो. ओके, तर पहा जे विद्यार्थी जोडले जात असतील त्यांनी कमेंट्स करून सांगा मित्रांनो याचे योग्य उत्तर काय असणार आहे. ओके ओके मित्रांनो, तर पहा याचे जे योग्य उत्तर असणार आहे ते ऑप्शन क्रमांक दोन व्यास हे याचे उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, महाकाव्य महाभारतातील लेखक हे महर्षी व्यास यांनी लिहिले आहे आणि त्याचबरोबर रामायण हे ऋषी वाल्मिकी यांनी रचले आहे आणि महाभारत हे प्राचीन भारतातील सर्वात मोठे महाकाव्य आहे, हे देखील तुम्ही लक्षात घ्यायचे. पहा लक्षात काय घ्यायचं की महाभारत व्यास यांनी लिहिले रचले आणि मूळ रामायण हे ऋषी वाल्मिकींनी रचले, हे लक्षात घ्यायचे. पहा पुढील प्रश्न मित्रांनो, मध्ययुगीन भारतातील खालीलपैकी कोणत्या साम्राज्याने राज्यसेवेत महिलांना रोजगार दिला होता? भंडारा पोलीस दोन हजार चोवीस ला विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. ऑप्शन आहेत आपल्याजवळ चोल साम्राज्य, विजयनगर साम्राज्य, तीन मुघल साम्राज्य आणि चार मराठा साम्राज्य. तर यापैकी कोणी कोणत्या साम्राज्याने राज्यसेवेत महिलांना रोजगार दिला होता हे आपल्याला सांगायचंय. भंडारा पोलीस दोन हजार चोवीस ला विचारण्यात आलेला प्रश्न आहे मित्रांनो. सर्व प्रश्न खूप महत्वाचे आहेत, पीवायक्यूज आहेत मित्रांनो. ओके, तर कमेंट्स करून सांगायचंय याचं योग्य उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, चला पटापट कमेंट्स करा मित्रांनो, याचे योग्य उत्तर काय असणार आहे. तर पहा याचे जे योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन विजयनगरचा साम्राज्य. मित्रांनो, विजयनगर साम्राज्याची स्थापना तेराशे छत्तीस मध्ये झाली आणि ती हरिहर आणि बुक्क या दोन भावांनी केली आणि लक्षात घ्या त्यांची राजधानी त्यांनी हम्पी ठेवली. त्याचबरोबर विजयनगरचं साम्राज्याचा अंत मित्रांनो सोळाशे एकोणपन्नास पर्यंत अस्तित्वात ते होते आणि त्यानंतर ते अस्तित्वात नव्हते, लक्षात घ्यायचे. ओके, याची हरिहर आणि बुक्क यांनी या साम्राज्याची स्थापना केली मित्रांनो. ओके, पहा आपला पुढील प्रश्न, फतेपूर सिक्रीची निर्मिती कोणत्या मुघल राजाने केली? मित्रांनो, जे आपले ऐतिहासिक स्थळ आहे फतेपूर सिक्री, त्याची निर्मिती कोणत्या मुघल राजाने केली आपल्याला सांगायचे. आपल्याला हा प्रश्न लातूर चालक दोन हजार चोवीस, त्याचबरोबर वाशिम पोलीस दोन हजार चोवीस आणि पाच पेक्षा अधिक वेळा विचारला आहे. पहा ऑप्शन आहेत आपल्याजवळ अकबर, हुमायून, शहाजहान आणि यापैकी नाही. तर कमेंट्स करून सांगा की याचे योग्य उत्तर काय असणार आहे. ओके मित्रांनो, जे विद्यार्थी जोडले जात असतील त्यांनी लक्षात घ्या, More Sir Academy ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पोलीस भरतीसाठी असणारे संपूर्ण विषय मिळतील. ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, लाईक, शेअर अँड कमेंट्स. पहा याचे जे योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे अकबर. मित्रांनो लक्षात घ्या, सम्राट अकबर यांनी फतेपूर सिक्री बांधून सोळाशे एक मध्ये आपली राजधानी केली आणि नंतर अकबरने आपली राजधानी लाहोरला नेली होती, हे देखील लक्षात घ्यायचे मित्रांनो. सोळाशे एक मध्ये, ओके, सोळाशे एक मध्ये विजय अकबर, अगदी बरोबर मित्रा, अगदी बरोबर, अगदी बरोबर. ओके, तर पहा आपला पुढील प्रश्न, कोणत्या मुघल साम्राज्याच्या काळात इंग्लिश ईस्ट इंडिया कंपनीने भारतात पहिला कारखाना स्थापन केला? तर पहा मित्रांनो, ईस्ट इंडिया कंपनीने भारतात पहिला कारखाना स्थापन केला तो कोणत्या मुघल राजाच्या काळात केला आपल्याला सांगायचे. ऑप्शन आहेत आपल्याजवळ अकबर, जहांगीर, शहाजहान आणि औरंगजेब. तर चला कमेंट्स करून सांगा याचे योग्य उत्तर काय असणार आहे. हा सुद्धा महत्त्वपूर्णचा प्रश्न आहे मित्रांनो. ओके, तर सांगा याचे योग्य उत्तर काय असणार आहे, पटापट कमेंट्स करून सांगा मित्रांनो. तर पहा, ईस्ट इंडिया कंपनीने भारतात पहिला कारखाना हा लक्षात घ्या, याचे योग्य उत्तर जे असणार आहे मित्रांनो जहांगीर. ऑप्शन क्रमांक दोन आपले बरोबर असणार आहे. मुघल सम्राट जहांगीर इंग्लिश ईस्ट इंडिया कंपनीला सोळाशे तेरा मध्ये सुरत येथे कारखाना सुरू करण्यासाठी परवानगी दिली मित्रांनो, कोणी तर जहांगीरने. आणि त्याचबरोबर त्यांची पहिली वखार देखील सुरत या ठिकाणी त्यांनी सुरुवात केली. ओके, त्यांनी आपली पहिली वखार देखील सुरत या ठिकाणी केली मित्रांनो, जहांगीरने परमिशन दिली. ओके, पहा पुढील प्रश्न, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? मित्रांनो छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला आपल्याला सांगायचंय. हा प्रश्न पुणे लोहमार्ग चालक दोन हजार चोवीस, अहिल्यानगर पोलीस दोन हजार चोवीस, त्याचबरोबर दहा पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. तर पहा पुरंदर, राजगड, रायगड की सिंहगड? चला कमेंट्स करून सांगा याचे योग्य उत्तर काय असणार आहे. पटापट कमेंट्स करा मित्रांनो, याचे योग्य उत्तर काय असणार आहे. ओके, तर पहा याचे जे योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन क्रमांक एक पुरंदर. लक्षात घ्या, पुरंदर किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म सोळा मे सोळाशे सत्तावन्न रोजी झाला. आणि मित्रांनो सईबाई आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोटी त्यांनी लिहिलेले पुस्तक पहा मित्रांनो बुधभूषण, त्याचबरोबर नायिका भेद आणि नक्षिखांत आणि सातशतक असे विविध ग्रंथ त्यांनी लिहिले संभाजी महाराजांनी. ओके, आणि छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद साली झाला मित्रांनो, हे देखील तुम्ही लक्षात घ्यायचे. ओके, त्यांनी मित्रांनो बुधभूषण, नायिका भेद, नकाशिखांत आणि सात शतक इत्यादी ग्रंथ लिहिले. पहा पुढील प्रश्न, पेशवे काळात मामलेदाराच्या कचेरीत कोण अधिकारी असे? मित्रांनो पेशवे काळ जी होती त्यात मामलेदाराच्या कचेरीत कोण अधिकारी असे या प्रश्न आपल्याला जालना चालक दोन हजार चोवीस ला विचारण्यात आलेला आहे. आणि त्याचे ऑप्शन आहेत मित्रांनो आपल्याजवळ फडणीस, दिवाण, चिटणीस आणि मुजुमदार. तर कमेंट्स करून सांगा याचे योग्य उत्तर काय असणार आहे. ओके, पहा मित्रांनो याचे जे उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन क्रमांक चार मुजुमदार. लक्षात घ्या, मुजुमदार पदावरील व्यक्ती राज्यकारभाराचा जमा खर्च असत सांभाळत असत. आणि पहिले पेशवे होते मित्रांनो बाळाजी विश्वनाथ, लक्षात घ्या. आणि शेवटचे पेशवे होते नानासाहेब पेशवे. पहिले पेशवे जर विचारलं पेशवे काळातील पहिल्या पेशव्यांचं नाव काय, तर आपल्याला सांगता आलं पाहिजे की बाळाजी विश्वनाथ आणि शेवटचे पेशवे नानासाहेब पेशवे हे होते. ओके, हा आपला पुढील प्रश्न. पुढील युद्धांची त्यांच्या कालानुक्रमाने सुरुवातीपासून ते अलीकडच्या काळापर्यंत मांडणी करा. मित्रांनो आपल्याला खाली काही युद्ध दिले आहेत, ते म्हणजे बक्सारचे युद्ध, प्लासीचे युद्ध, तिसरे पानिपत युद्ध आणि चौथे इंग्रज म्हैसूर युद्ध. तर ते आपल्याला योग्य क्रमाने लावायचे. तर पहा पहिल्यांदा झालंय मित्रांनो प्लासीचे युद्ध. पहिल्यांदा झाले प्लासीचे युद्ध म्हणजे एकला प्लासी येईल, त्यानंतर झाले पानिपतचे युद्ध, दोनला पानिपत युद्ध येईल, त्यानंतर झाले बक्सारचे युद्ध तीन, मग नंतर मित्रांनो चार. ओके, तर पहा प्लासी कुठे एकला येते का मित्रांनो? दोन तीन नाही, हे पहा या ठिकाणी, त्यानंतर मग तीन एक चार, बरोबर मित्रांनो. प्लासीचे युद्ध, मग तिसरे पानिपत युद्ध, मग बक्सारचे युद्ध, मग चौथे इंग्रज म्हैसूर युद्ध. म्हणजे आपला ऑप्शन क्रमांक बरोबर असेल क्रमांक चार, हे लक्षात घ्यायचे. ओके, पहा मित्रांनो आपला पुढील प्रश्न, ब्रिटिशांनी भारतात टिंबटिंब ह्या युद्धाने राजकीय सत्तेची मुहूर्तमेढ रोवली. मित्रांनो ब्रिटिशांनी भारतात कोणत्या युद्धाने राजकीय सत्तेची मुहूर्तमेढ रोवली आपल्याला सांगायचे. ऑप्शन तुमच्या समोर आहेत मित्रांनो. ओके, ऑप्शन तुमच्या जवळ आहेत, तर पटापट कमेंट्स करून सांगायचे. तर पहा, ऑप्शन एक आहे आपल्याजवळ प्लासीच्या लढाईत श्रीरंगपट्टणम आणि दुसरं आहे वसईच्या लढाईत आणि बॉडी वॉशच्या लढाईत. ओके, हा प्रश्न पाच पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे, तर लक्षात घ्या याचे जे योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे काय, प्लासीच्या लढाईत. ऑप्शन क्रमांक एक आपलं बरोबर असणार आहे. तेवीस जून सतराशे सत्तावन्न प्लासी येथे सिराज उद्दौला आणि इंग्रज यांच्यामध्ये जी लढाई झाली मित्रांनो, आपण कालच्या सेशनामध्ये विस्तार पूर्ण पाहिले आणि ह्या लढाईत सिराजचा पराभव झाला. प्लासीच्या लढाईने भारतात इंग्रजी सत्तेचा पाया रोवला गेला आणि तोच रोवले गेलेला पाया बक्सारच्या लढाईने पाया भक्कम भरला गेला सतराशे चौसष्ट साली. हे लक्षात घ्यायचंय मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक प्लासीच्या लढाईत हे योग्य उत्तर असणार आहे. पहा प्रश्न पुढील, अठराशे सत्तावन्न उठावाच्या वेळी कानपूरचे नेतृत्व कोणी केले? तर आपल्याला सांगायचे की अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी कानपूरचे नेतृत्व कोणी केले? हा प्रश्न आतापर्यंत दहा पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलाय. पहा ऑप्शन एक आहे आपल्याजवळ तात्या टोपे, ऑप्शन दोन आहे झाशीची राणी लक्ष्मीबाई, ऑप्शन तीन आहे नानासाहेब पेशवे, ऑप्शन चार आहे कुंवर सिंह. मित्रांनो तर याचं उत्तर काय असणार आहे ते आपल्याला कमेंट सेशन मध्ये सांगायचे. पहा याचे जे योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन क्रमांक मित्रांनो नानासाहेब पेशवे, ऑप्शन क्रमांक तीन, हे लक्षात घ्यायचे. ओके, कानपूर येथील उठावा नेतृत्व नानासाहेब पेशवे व त्यांचा सेनापती तात्यासाहेब टोपे कानपूरमध्ये बिठूर एक क्रांतिकारकांचे प्रमुख केंद्र आहे, लक्षात घ्या. पहा पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती व्यक्ती अठराशे सत्तावन्नच्या उठावाशी संबंधित नाही? मित्रांनो खालीलपैकी कोणती व्यक्ती अठराशे सत्तावन्नच्या उठावाशी संबंधित नाही आपल्याला सांगायचे. तर चला कमेंट्स करून सांगा. पेठचा राजा भगवंतराय, गुलमोहर दुबे, त्याचबरोबर अजिना नातिका, त्याचबरोबर काश्मीरचा राजा गुलाब सिंह. तर सांगा अठराशे सत्तावन्नच्या लढाईमध्ये कोण नव्हतं मित्रांनो? कमेंट सेशन मध्ये कमेंट्स करून सांगा मित्रांनो पटापट. पहा ऑप्शन क्रमांक चार लक्षात घ्या. ऑप्शन क्रमांक चार बंगालची फाळणी लॉर्ड हार्डिंग, हे चुकीचं आहे मित्रांनो. हा पहा ऑप्शन क्रमांक चार काश्मीरचा राजा गुलाब सिंह हा नव्हता मित्रांनो, आणि पेठचा राजा भगवंतराय आणि गुलमोहर दुबे आणि अंजिना नर्तिका हे होते. ओके, पहा पुढील प्रश्न, पहा पुढील प्रश्न मित्रांनो, बंगालची फाळणी कोणी रद्द केली? तर पुणे लोहमार्ग चालक दोन हजार चोवीस आणि पाच पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. ऑप्शन आहेत आपल्याजवळ Lord Curzon, Lord Minto, Lord Hardinge आणि लॉर्ड चेम्सफोर्ड. तर मित्रांनो कमेंट्स करून सांगा याचे योग्य उत्तर काय असणार आहे.
बंगालची फाळणी कोणी रद्द केली? तर पहा ऑप्शन क्रमांक तीन लॉर्ड हार्डिंग्स हे योग्य उत्तर असणार आहे. बंगालची फाळणी लॉर्ड हार्डिंग्स दुसरा यांनी रद्द केली होती मित्रांनो आणि त्यांनी बारा डिसेंबर एकोणीसशे अकरा रोजी दिल्ली दरबारात ही घोषणा केली होती. ओके, पहा आपला पुढील प्रश्न, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी दिल्ली चलो ही घोषणा कुठून दिली होती? मुंबई लोहमार्ग चालक दोन हजार चोवीस. पहा नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी दिल्ली चलो ही घोषणा दिली, ती कुठून दिली होती आपल्याला सांगायचंय. ऑप्शन आहेत आपल्याजवळ इम्फाळ, सिंगापूर, बर्लिन आणि मित्रांनो काबूल. तर पहा कमेंट्स करून सांगा की याचे योग्य उत्तर काय असणार आहे. ओके, पहा याचे जे योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन क्रमांक लक्षात घ्या. ओके, पहा मित्रांनो सुभाषचंद्र बोस एकोणीसशे एकवीस मध्ये भारतीय नागरी सेवा उत्तीर्ण झाले. त्याचबरोबर सुभाषचंद्र बोस हे एकोणीसशे अडतीस मध्ये काँग्रेसचे अध्यक्ष सुद्धा झाले आणि नेताजींनी आझाद हिंद सेना याची स्थापना केली. त्याचबरोबर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी दिल्ली चलो ही घोषणा दिली, सिंगापूर येथून दिली होती मित्रांनो. ओके, आणि बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना बावीस जून एकोणीसशे एकोणचाळीस ला केली. हे देखील तुम्ही लक्षात घ्या, हे महत्वपूर्ण आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन आपलं बरोबर असणार आहे. पहा पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता कायदा काळा कायदा म्हणून संबोधला जातो, म्हणून ओळखला जातो? मुंबई लोहमार्ग चालक दोन हजार चोवीस आणि पाच पेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलाय. तर मित्रांनो आपल्याला सांगायचंय की खालीलपैकी कोणता कायदा काळा कायदा म्हणून ओळखला जातो? पहा मोर्ले मिंटो कायदा, त्याचबरोबर मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा, त्याचबरोबर एकोणीसशे पस्तीस चा कायदा आणि रॉलेट कायदा. तर कमेंट्स करून सांगा मित्रांनो याचे योग्य उत्तर काय असणार आहे. ओके, चला कमेंट्स करून सांगा मित्रांनो याचे योग्य उत्तर काय असणार आहे. ओके, तर पहा याचे जे योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ते म्हणजे रॉलेट कायदा. ऑप्शन क्रमांक चार आपले हे बरोबर असणार आहे. लक्षात घ्या एकोणीसशे एकोणीस मध्ये ब्रिटिश सरकारद्वारे हा कायदा सुरू केला गेला होता आणि भारतीय वृत्तपत्रांवर निर्बंध लादण्यासाठी लॉर्ड लिटन, लक्षात घ्या कोणी, लॉर्ड लिटन याने अठराशे शहात्तर ते अठराशे ऐंशी यांनी व्हर्नाक्युलर प्रेस कायदा प्रस्थापित केला होता. आणि मित्रांनो मॉर्ले मिंटो कायदा यांनी एकोणीसशे नऊ आणि मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा यांनी एकोणीसशे एकोणीस साली प्रस्थापित केला होता. मित्रांनो भारतीय वृत्तपत्रांवर निर्बंध लादण्यासाठी यांनी हा कायदा आणला होता आणि त्याला आपण काळा कायदा म्हणून ओळखतो, हे लक्षात घ्यायचे. ऑप्शन क्रमांक चार आपलं बरोबर असणार आहे.
पहा पुढील प्रश्न, भारताचा पहिला व्हाईसरॉय कोण होता? मित्रांनो भारताचा पहिला व्हाईसरॉय कोण होता आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचंय. पहा हा प्रश्न आतापर्यंत पाच पेक्षा अधिक वेळा विचारला आहे. वॉरन हेस्टिंग्ज, बेंटिंक, कर्झन की यापैकी नाही? तर सांगा मित्रांनो याचे योग्य उत्तर काय असणार आहे? भारताचा पहिला व्हाईसरॉय कोण होता? ओके, रोहित, गोकुल चार एक, अगदी ठीक आहे. कमेंट्स करून सांगा मित्रांनो, जे विद्यार्थी जोडले जात असतील त्यांनी कमेंट्स करून सांगायचे. तर पहा मित्रांनो याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार यापैकी नाही. लक्षात घ्या लॉर्ड कॅनिंग, लक्षात घ्या लॉर्ड कॅनिंग हे भारताचे पहिले व्हाईसरॉय होते. हा प्रश्न आपल्याला वारंवार विचारला जातो. आणि लॉर्ड कॅनिंग हे भारतीय सुशासन कायदा अठराशे अठ्ठावन्न याद्वारे भारतीय भारताचे पहिले व्हाईसरॉय बनले होते मित्रांनो. अठराशे सत्तावन्न मध्ये राष्ट्रीय उठावाच्या वेळी ते भारताचे गव्हर्नर जनरल होते, हे देखील तुम्ही लक्षात घ्यायचे. आणि सी राजागोपालचारी म्हणजेच राजाजी मित्रांनो त्यांना म्हटले जायचे, हे भारतीय पहिले गव्हर्नर जनरल होते. कोण मित्रांनो? राजाजी हे भारतीय पहिले गव्हर्नर जनरल होते. त्याचबरोबर शेवटचे ब्रिटिश गव्हर्नर जनरल जर तुम्हाला पाहिजे असेल तर ते म्हणजे लॉर्ड माउंटबेटन. त्याचबरोबर भारताचे पहिले गव्हर्नर जनरल ते म्हणजे लॉर्ड विल्यम बेंटिंक होते मित्रांनो. हे तुम्ही लक्षात घ्यायचे, अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत मित्रांनो. पाहूया पुढील प्रश्न, भारतीय सिव्हिल सेवेचा जनक कोणाला म्हणतात? हा प्रश्न आतापर्यंत पाचपेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेला आहे. तर मित्रांनो कमेंट्स करून सांगा. ऑप्शन एक आहे आपल्याजवळ डलहौजी, ऑप्शन दोन कॉर्नवॉलिस, ऑप्शन तीन वॉरन हेस्टिंग्स, ऑप्शन चार लॉर्ड मिंटो. पटापट कमेंट्स करून सांगा मित्रांनो. ओके, अगदी बरोबर राजरत्न, ओके, गोकुल, रोहित, मनीषा. तर पहा भारतीय सिव्हिल सेवेचा जनक कोणाला म्हणतात सांगायचंय आपल्याला. याचे योग्य उत्तर पहा मित्रांनो कॉर्नवॉलिस सतराशे शहाऐंशी ते सतराशे त्र्याण्णव गव्हर्नर जनरल याला भारतीय सिव्हिल सेवेचा जनक म्हटले जाते. कोण मित्रांनो? ऑप्शन क्रमांक दोन कॉर्नवॉलिस, लक्षात घ्या. पाहूया आपला पुढील प्रश्न. पहा मित्रांनो पोलीस भरती इतिहासाचे महत्वपूर्ण प्रश्न भाग एक जर तुम्ही आपला अभ्यासला नसेल तर तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये तो दिलेली आहे त्याची लिंक, ते तुम्ही अभ्यासू शकता. पहा पुढील प्रश्न, प्लासीच्या लढाईत कोणामध्ये कोणामध्ये झाली? मित्रांनो जी प्लासीची लढाई होती ती कोणामध्ये झाली? पहा या ठिकाणी आपलं उत्तर दिसून येते आपल्याला, प्लासीची लढाई तेवीस जून सतराशे सत्तावन्न ला सिराज उद्दौला आणि इंग्रज याच्यामध्ये झाले. ऑप्शन क्रमांक आपला तीन अतिशय बरोबर उत्तर असणार आहे, सिराज उद्दौला व इंग्रज.
पहा, शाहू महाराजांचा जन्मदिन महाराष्ट्रात कोणता दिन म्हणून साजरा केला जातो आपल्याला सांगायचं आहे मित्रांनो. ओके, त्यात पहा ऑप्शन आहेत आपल्या जवळ विद्यार्थी दिन, सामाजिक न्याय दिन, सामाजिक समता दिन आणि श्रम प्रतिष्ठा दिन. ओके, सांगा मित्रांनो, शाहू महाराजांचा जन्मदिन महाराष्ट्रात कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? पहा ऑप्शन क्रमांक आहे आपल्याजवळ मित्रांनो, शाहू महाराज सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर ला कागल येथे घाटगे घराण्यात झाला. त्याचबरोबर सव्वीस जुलै एकोणीसशे दोन साली कोल्हापूर संस्थानात शासकीय नोकरीत पन्नास टक्के आरक्षण दिले म्हणून आरक्षणाचे जनक म्हणून त्यांना ओळखतात. त्याचबरोबर आंबेडकरांच्या मूकनायक वृत्तपत्र व इंग्लंडमधील शिक्षणास मदत केली. मित्रांनो, याचे योग्य उत्तर जे असणार आहे ते लक्षात घ्या, सामाजिक न्याय दिन. शाहू महाराजांचा जन्मदिन मित्रांनो महाराष्ट्रात सामाजिक न्याय दिन म्हणून ओळखला जातो. ओके, पाहूया आपला पुढील प्रश्न. मित्रांनो, डिस्प्रेस क्लासेसची मिशनची स्थापना खालीलपैकी कोणत्या समाजसुधारक यांनी केली? कोल्हापूर पोलीस दोन हजार चोवीस आणि आतापर्यंत वीस पेक्षा अधिक वेळा हा प्रश्न विचारण्यात आलाय. ऑप्शन आहेत आपल्याजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दादाभाई नौरोजी, वीरा शिंदे, पंडिता रमाबाई. तर मित्रांनो कमेंट्समध्ये सांगा. ओके, पहा याचे जे योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन मित्रांनो, विठ्ठल रामजी शिंदे म्हणजे वीरा शिंदे यांनी जात आणि धर्मांतर या पाठ्यपुस्तकात उपेक्षितांना भेडसावणाऱ्या समस्यांना शोध घेतला आणि त्यांनी एकोणीसशे सहा मध्ये मित्रांनो दलितांना शिक्षण देण्यासाठी Depressed Classes Mission of India ची स्थापना केली. दलितांना फायदा मिळवून देण्यासाठी ते सत्याग्रहाचे एक प्रसिद्ध अभ्यासक देखील होते, हे तुम्ही लक्षात घ्यायचे मित्रांनो. त्यांनी एकोणीसशे सहा मध्ये दलितांना शिक्षण देण्यासाठी डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना केली, हे लक्षात घ्या. ओके, पहा आपला पुढील प्रश्न मित्रांनो, विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म कुठे झाला आपल्याला सांगायचे, लक्षात घ्या. विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म कुठे झाला मित्रांनो आपल्याला ते सांगायचंय, कमेंट्स करून सांगा मित्रांनो. पहा ऑप्शन क्रमांक आहेत आपल्याजवळ रत्नागिरी, पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक. मित्रांनो याच्यापैकी योग्य उत्तर सांगायचंय कोणतं असणार आहे? पहा विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म मित्रांनो अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी रोजी महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात झाला. कुठे? नाशिक जिल्ह्यात मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार. त्यांनी एकोणीसशे चार मध्ये अभिनव भारत संघटना, लक्षात घ्या, अभिनव भारत संघटना आणि नावाची गुप्त संस्था स्थापन केली. त्याचबरोबर सावरकरांनी the history of the war Indian independence अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हे पुस्तक देखील लिहिले आहे.
पहा पुढील प्रश्न, सरदार उधम सिंग याने जालियनवाला बाग हत्याकांड बदला घेण्यासाठी कोणाची हत्या केली? लक्षात घ्या, सरदार उधम सिंग जे होते मित्रांनो यांनी जालियनवाला बाग हत्याकांडचा बदला घेण्यासाठी हत्या केली होती. ती कुठं केली होती ते आपल्याला सांगायचे. कोणाची केली होती मित्रांनो? पुणे लोहमार्ग चालक दोन हजार. पहा, Michael O'Dwyer, General Dyer, William Hunter आणि जेम्स पोर्ट स्कॉट मित्रांनो. तर सांगा कमेंट्समध्ये याचं योग्य उत्तर काय असणार आहे. ओके, तर पहा मित्रांनो, याचे जे योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे मायकल ओडवायर. लक्षात घ्या, मायकल ओडवायर हे याचे योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, सरदार उधम सिंग याने जालियनवाला बाग हत्याकांडच्या बदला घेण्यासाठी मायकल ओडवायर याची हत्या लंडन या ठिकाणी केली होती, हे लक्षात घ्या. तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस मध्ये जालियनवाला बागामध्ये रोलेट कायद्याला विरोध करण्यासाठी जमलेल्या जमावावर जनरल डायरने गोळीबार केला आणि या गोळीबाराने आदेश मायकल ओडवायरने दिले होते. मित्रांनो, मायकल ओडवायरची हत्या सरदार उधम सिंग यांनी लंडन येथे जाऊन एकोणीसशे चाळीस साली केली, हे लक्षात घ्यायचे. ओके, पहा मित्रांनो, अशा प्रकारे आपली जी प्रश्न आहेत ती या ठिकाणी कंप्लीट झाले आहेत. आपण भेटूया उद्याच्या सेशनमध्ये. Thank you friends watching this video. तुम्ही जर आपला याचा भाग एक पाहिला नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तो पाहण्यास मिळून.